Breaking news. Nandurbar येथे खोडाई माता रस्त्यावर कारचा भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू, चार जण गंभीर जखमी. प्रकाशा दर्शनासाठी निघालेल्या तरुणांची कार अपघातग्रस्त. नमस्कार. नंदुरबार शहरातील खोडाई माता रस्त्यावर पहाटे 4 वाजता अर्टिगा कारचा भीषण अपघात झाला. यात एका युवकाचा जागीच मृत्यू झाला असून अन्य चार युवक जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार पाच युवक प्रकाशा येथे दर्शनासाठी निघाले होते. मात्र खोडाई माता रस्त्यावरील उतारावर कारवरील नियंत्रण सुटल्याने ती नगरपालिकेने उभारलेल्या सुशोभीकरण चौकाला धडकली. या जोरदार धडकेत कारचा चक्काचूर झाला आहे. अपघातात मृत्यू झालेला युवक नंदुरबार शहरातील मोठा मारुती भागातील रहिवासी असल्याचे समोर आले आहे. जखमींना तातडीने एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.